नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर या StateBoard सिरीजमध्ये आपण याआधीच इयत्ता 6वीचा इतिहास संपूर्ण कंप्लीट केलेला आहे. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर आपली प्लेलिस्ट अवेलेबल आहे आपल्या चॅनलवर, तर ती प्लेलिस्ट ॲक्सेस करा आणि ते व्हिडिओ बघा. आणि या व्हिडिओपासून आपण इयत्ता 11वीचा इतिहास चालू करणार आहोत. इयत्ता 11वीचा नवीन इतिहास जो आहे तो आपण स्टार्ट करणार आहोत या लेक्चरपासनं. आणि तुम्ही जर आधीचे लेक्चर ॲक्सेस केले नसतील तर ते नक्की ॲक्सेस करा आणि नंतरच मग हे लेक्चर बघा, कारण की जे 6वीचं इतिहास होतो नवीन ते त्याच्यामध्ये देखील प्राचीन इतिहास दिला आहे आणि त्यानंतर मग कंटिन्युअस वेमध्ये आपण 11वीचं जे प्राचीन इतिहास आहे नवीन पुस्तकातलं ते बघणार आहोत. तर दोघी एकमेकांशी कनेक्टेड आहेत, तर म्हणून ते आधी बघा आणि नंतरच यावर तुम्ही जम्प करा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील आणि तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपला इयत्ता 11वीचा पहिला धडा आहे आद्य शेतकरी. तर यामध्ये आपण बघूया. तर मध्याश्मयुगात शेवटच्या टप्प्यात माणसाने एक मोठी क्रांती घडवली. तोपर्यंत तो केवळ शिकारीवर आणि वन्य फळांवर अवलंबून होता, पण हळूहळू त्याने काही वनस्पतींची लागवड करायला सुरुवात केली आणि काही प्राण्यांना मांसाळून पाळीव बनवले. याच बदलातून नवाश्मयुगाचा हा उदय झालेला आहे. आणि या काळात माणूस फक्त जगण्यासाठी अन्न शोधत नव्हता, तर स्वतः अन्न उत्पादित करायला लागला. शेती आणि पशुपालनाच्या सुरुवातीमुळे त्याचे जे सतत भटकंती करणारे जीवन होतं ते थांबलं आणि तो स्थिर गावात राहू लागला. अशा प्रकारे नवाश्मयुगात माणसाने जीवनशैलीत कायमस्वरूपी बदल घडवला. आता आपण बघूया नद्यांच्या खोऱ्यांचे महत्त्व आणि शेतीची सुरुवात. तर मानवी इतिहासात नद्यांचे खूप महत्त्व आहे. सुपीक जमीन, पाणी आणि वाहतुकीची सोय यामुळे प्राचीन काळात बहुतेक नागरी संस्कृती याच नद्यांच्या काठावर विकसित झाल्या. उदाहरणार्थ मेसोपोटेमियामध्ये टायग्रिस आणि युफ्रेटिस या नद्यांच्या खोऱ्यात जगातील सर्वात पहिली सभ्यता ही उभी राहिली. त्याचप्रमाणे इजिप्तमध्ये नाईल नदीच्या पुरामुळे जमीन सतत सुपीक होत राहिली आणि तेथील संस्कृती फुलली. आता नाईल नदी काळा गाळ तेथे वाहून न्यायची म्हणून त्याला केमेत म्हणजे काळा प्रदेश देखील म्हटलं जायचं. ही माहिती आपल्याला पाठ्यपुस्तकात मिळतेच. त्यानंतर आहे चीनमध्ये होयांग हो या नावाची जी नदी होती तिला पिवळी नदी किंवा सॉरो रिव्हर असं म्हटलं जायचं. सॉरो रिव्हर म्हणजे काय की अश्रूंची नदी, कारण ही नदी तिकडे रौद्र स्वरूपात वाहायची, नेहमी पूर आणायची, त्यामुळे तिथे खूप नुकसान व्हायचं, त्यामुळे याला सॉरो रिव्हर देखील म्हटलं जायचं. आणि आपल्या भारतीय उपखंडात सिंधू आणि संस्कृतीच्या खोऱ्यातील संस्कृतींनी मानवाला नागरी जीवनाची ही दिशा दिली. पुरातत्वीय पुरावे सांगतात की इसवी सनापूर्वी साधारण 12 ते 11 हजार वर्षांपूर्वी मानवाने पद्धतशीर शेती सुरू केली. हाच तो टप्पा जिथे मानवाने केवळ शिकार आणि भटकंतीवर अवलंबून न राहता स्थायिक जीवनाशी सुरुवात केली आणि त्या प्रवासाची सुरुवात ह्याच नद्यांच्या खोऱ्यांमधून झालेली. तर आता आपण पाहूया आद्य शेतकऱ्यांच्या आणि कृषी उत्पादनाचा प्रवास. तर सुमारे 12,000 वर्षांपूर्वी शेवटचं हिमयुग संपलं आणि या हिमयुगाबरोबर मॅमॉथ नावाचा एक विशालकाय प्राणी देखील नष्ट झाला. त्यानंतर पृथ्वीवर उबदार आर्द्र हवामानाचं आगमन झालं. या आगमनाबरोबर अन्नधान्य आणि लहान प्राण्यांची उपलब्धता पूर्वीपेक्षाही जास्त प्रमाणात व्हायला लागली. यानंतर या काळात मानवाने दगडी हत्यारं जी होती ती एकदम छोट्या स्वरूपाची तयार करण्यास सुरुवात केली, कारण त्याला गरजच तशी होती. कारण लहान प्राण्यांची शिकार करणे झालं किंवा शेतीचे काम करणे झालं, यासाठी मोठे मोठे हत्यारं वापरून, मोठे दगड वापरून त्याला काही उपयोग नव्हता, म्हणून त्याने हे सूक्ष्मास्त्रे बनवले. आपण त्याला सूक्ष्मास्त्र असं म्हणतो. तर या सूक्ष्मास्त्र काय करायचा, तो नखांएवढे जे छोटे आकाराचे पाती असायचे तो विळा कोयत्यांसारख्या शेतीमध्ये उपयुक्त साधनांमध्ये बसवायचा आणि त्याचा वापर शिकारासाठी किंवा शेतीसाठी हा करायचा. त्यानंतर मानवाच्या जीवनात सर्वात मोठा बदल घडला तो म्हणजे नवाश्मयुगीन क्रांती, आणि हे नाव दिलेलं आहे ऑस्ट्रेलियन पुरातत्वज्ञ गॉर्डन चाइल्ड यांनी. कारण शेती आणि पशुपालनामुळे मानवाचं भटकंतीचं जीवन हळूहळू थांबलं आणि स्थिर झालं, वसाहती निर्माण होऊ लागल्या आणि याच क्षणापासून माणसाच्या संस्कृतीचा हा नवा अध्याय सुरू झाला. आता या फोटोमध्ये आपल्याला दिसतच आहे की कशा प्रकारे त्या काळची सुषमास्त्रे होती. तर मध्याश्मयुगीन पाती, त्यानंतर पन्हाळेदार गाभा, त्यानंतर सुषमास्त्रे बसवून तयार केलेली मध्ययुगातील दालेरी सुरी, त्यानंतर हाडांपासून तयार केलेले मध्याश्मयुगीन मासेमारीचे गळ. तर आपण बघू शकतो की त्या काळी माणसाने त्यांच्या गरजेनुसार किती चांगल्यारीत्या ही हत्यारे बनवलेली आहे, त्याच्या गरजा समजून त्याने बनवलेली आहे. तर ही त्या काळची नवाश्मयुगीन क्रांतीच म्हणता येईल. तर आता आपण बघूया भारतातील आद्य शेतकऱ्यांबद्दल. तर भारतातील आद्य शेतकऱ्यांचा प्रवास समजून घ्यायचा असेल तर आपण काही महत्त्वाच्या पुरातत्वीय स्थळांकडे पाहिलं पाहिजे. तर सर्वप्रथम येतं मेहेरगड, बलुचिस्तानमधील हे ठिकाण भारतीय उपखंडातील सर्वात जुनी मध्यश्मयुगीन वसाहत मानली जाते. इथे इसवी सनापूर्वी सुमारे 7000 वर्षांपूर्वी स्थिर गाव होती. येथील लोक गहू, बार्लीची शेती करत होते आणि तेथील पुरावे देखील आपल्याला सापडलेले आहेत. तर यानंतर उत्तर प्रदेशातील लहुरा देवा या ठिकाणी बघायला मिळतं की गंगेच्या खोऱ्यातील शेतकरी त्या काळी भात शेती करत होते. म्हणजेच भाताच्या शेतीची सुरुवात खूप प्राचीन काळातच झाली हे यातून आपल्याला कळतं. त्यानंतर महाराष्ट्राकडे वळूया. येथे आपल्याला पूर्णपणे नवाश्मयुगीन वसाहती आढळत नाही, पण महाराष्ट्रात ताम्रपाषाणयुगीन वसाहती होत्या. तांबे आणि दगड यांचा वापर करून ही संस्कृती विकसित झाली होती, म्हणून याला ताम्रपाषाण युग देखील म्हटलं जातं. पुणे जिल्ह्यातील इनामगाव येथे हे याचं उत्तम उदाहरण आहे. इथल्या पुराव्यांवरून आपल्याला महाराष्ट्रातील आद्य शेतकऱ्यांची दैनंदिन जीवन आणि त्यांची शेती पद्धत, वसाहती कशा होत्या याची माहिती मिळते. आता आपण बघूया स्थिर गाव वसाहती आणि नागरीकरणाच्या सुरुवातीबद्दल. तर स्थिर गाव वसाहती होण्याआधी मानव भटकंती करायचा, त्याची एक स्वतःची जमीन असेल किंवा स्वतःचं कुटुंब, स्वतःचं घर असं काही नव्हतं. तो नेहमी भटकंती करायचा, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर करायचा. तर त्यानंतर जेव्हा स्थिर गावात सुरुवात झाली, स्थिर वसाहती बनण्यास सुरुवात झाली, नागरीकरणाची सुरुवात झाली, तर तेव्हा मानवाच्या आयुष्यात एक मोठा बदल झाला आणि तो बदल म्हणजे त्याच्या स्वतःकडे स्वतःचं कुटुंब आलं, त्याच्यानंतर स्वतःचं घर आलं, स्वतःची जमीन आली, त्याचे मालकी हक्क निर्माण झाले. यामुळे कुटुंब ही समाजाची मुख्य रचना ठरली. स्थिर वसाहतींमुळे लोकांना वेळ आणि संधी मिळाला, आपल्याला आपल्या ज्या कौशल्य आहे त्याचा वापर करण्याची त्यांना संधी मिळाली. त्यानंतर काही लोक शेती करत राहिले, तर काहींनी वेगळे कौशल्य आत्मसात केलं, जसं की मणी घडवणे असतील, सुंदर मातीची भांडे घडवणे असेल, दगडी साधने तयार करणे असतील. तर यातूनच पहिल्यांदा समाजात वेगवेगळे कारागिरांचे हे वर्ग निर्माण झाले. म्हणजेच ही केवळ स्थिर वसाहतींची सुरुवात नव्हती, तर खऱ्या अर्थाने सामाजिक रचनेची आणि पुढे नागरीकरणाची वाटचाल होण्यास ही सुरुवात झालेली होती. तर पुढे नागरीकरणाची सुरुवात झाल्यानंतर चाकाचा शोध देखील लागला. तर नवाश्मयुगाच्या दुसऱ्या टप्प्यात एक असा शोध लागला ज्याने मानवाच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणले आणि तो म्हणजे चाकाचा शोध. चाकामुळे केवळ प्रवास आणि वस्तूंची वाहतूक सोपी झाली नाही, तर मातीची भांडी घडवण्याची नवं तंत्रज्ञानही आपल्याला विकसित झालं. या सोयीमुळे लोक एका जागी स्थिरावू लागले. हळूहळू गावे विस्तारली आणि समाजात काही नियम, काही प्रथा आणि एक शासनव्यवस्था निर्माण झाली. व्यापार वाढला, व्यवहारांची नोंद ठेवण्याची गरज भासू लागली आणि त्यातून लिपीची विकास झाला. लिपी म्हणजे ते लोक कोणत्या भाषेत कम्युनिकेशन करायचे त्याला लिपी आपण म्हणतो. आणि त्या काळी लिपीचा विकास झाला, कारण की लोकांना नोंदी ठेवायची गरज झाली आणि जी नोंदणी आहे ती कोणत्या भाषेत करणार ते लोकं, तर त्यामुळे लिपी ह्या काही विकसित झाली. तर आता लोक फक्त शेतकरी किंवा शिकारी राहिले नाहीत, तर विविध व्यवसायात ते गुंतले आणि कोणी कारागीर झालं, कोणी व्यापारी झालं, कोणी शेतकरी होतंच. तर अशा प्रकारे लोक वेगवेगळ्या वर्गात वाटले गेले. त्याने गावे मोठी होत जाऊन वसाहतींचं रूपांतर नगरांमध्ये झालं आणि इथूनच मानवाच्या नागरीकरणाची खरी सुरुवात झाली. आता काही महत्त्वाचे कीवर्ड्स बघूया जे तुमच्या अभ्यासासाठी महत्त्वाची आहे. तर सर्वप्रथम मेसोपोटेमिया ही संस्कृती टायग्रिस आणि युफ्रेटीस या नद्यांच्या काठावर विकसित झाली, म्हणूनच तिला नद्यांच्या मधली भूमी असंही म्हटलं जातं. पुढे येते ते म्हणजे इजिप्तची संस्कृती. नाईल नदीमुळे इथे शेती ही बहरली फुलली. नाईल नदीमुळे तयार झालेल्या सुपीक मातीला काळी भूमी असं विशेष नाव दिलं गेलं. याआधी आपण याबद्दल चर्चा केलीच आहे. तर चीनमध्ये संस्कृतीचा पाया रोवला तो होयांग हो नदीने. या नदीला येलो रिव्हर किंवा सोरो रिव्हर म्हणजेच दुःखाची नदी असंही म्हटलं जातं, कारण तिच्या पुरामुळे अनेकदा हानी झालेली आहे. त्यानंतर भारताच्या दृष्टीने पहिलं तर मेहेरगड, लहुरादेवी आणि हडप्पा ही ठिकाणं आद्यसंस्कृती समजण्यासाठी महत्त्वाची आहेत. शेतीमुळे माणसाच्या आयुष्यात एक मोठा बदल घडला, यालाच आपण नवाश्मयुगीन क्रांती म्हणतो. हा संकल्पना सर्वप्रथम गॉर्डन चाइल्ड यांनी मांडली. आणि शेवटी जेरिको हे जगातलं पहिलं कायमस्वरूपी वसाहत म्हणून ओळखलं जातं. म्हणजेच या कीवर्ड्स लक्षात ठेवल्यास संपूर्ण प्राचीन इतिहास समजण्यास आपल्याला मदत होईल आणि गोष्टी आठवण्यास मदत होईल आपल्याला.
तर हा होता आपला पहिला पाठ. तर यानंतर आपण पुढील लेक्चरमध्ये भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल आणि तुम्ही या सिरीजशी जोडलेले जाल. आपण आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जॉईन व्हा. तिथे आपण डेली करंट अफेअर असतील, नोट्स असतील आणि इतर काही गोष्टी असतील तर त्या शेअर करत असतो, ज्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.